तर मंडळी डायरेक्ट सांगलीवरनं का नाही जवळपास अडीचशे तीनशे किलोमीटरचा प्रवास करून मी आलोय Dapoli ला. आणि इकडं हर्णे बंदर असेल किंवा कोकणातले का नाही वेगवेगळ्या रेसिपी इकडचं वातावरण बघण्यासाठी आलोय. वेगवेगळे व्हिडिओ आता तुम्हाला ह्या भागातले बघायला मिळणार आहेत. आता जस्टच दोन मिनिटापूर्वी बसमधून इथं उतरलेलं आहे, Dapoli च्या बसस्थानकावर आहेत. आणि आता मला घ्यायला सातारकर आपले एक दोस्त आहेत अभिजित दादा पवार, ते येणार आहेत.
हा अनिल दादा,
सगळं हो आला का? आले बघा. मग कसं काय प्रवास?
कसा झाला प्रवास मग?
एकदम मस्त बघा.
अरे वा, फार तुम्ही अं, प्रवासामुळे झालाय, फार घामाघूम झालाय.
हा होय होय, जरा कसं तापमान भरपूर आहे हो, आणि बसचा प्रवास भरपूर भरपूर दिवस झाला केलं नव्हतं.
हा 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 आता आपल्या हर्णे बंदरावर.
आता कोणीकडे दौरा? हर्ण्या बंदरावर जायचं.
हो
मग दोन दिवस आता आपल्याकडे हीच गाडी आहे का?
हो, हीच गाडी, हीच गाडी.
तर मंडळी ह्या गाडीवर ना प्रवास आता आहे दोन तीन दिवस इकडे ह्या भागात. चला जाऊया मग.
हा, अरे <laughs> दिसलं तुम्ही मला.
भारी वाटलं राव, लगेच फोन न करता डायरेक्ट कसं काय आला? दिसलं म्हणजे वाट बघतच होता.
हा,
चला मंडळी आता पुढच्या प्रवासाला जाऊयात. दादांचा परिचय मी अजून पुढे गेल्यावर देणारच आहे तुम्हाला. तर मंडळी आता प्रवासादरम्यान जरा असं म्हणलं चहा बी असलं काहीतरी उन्हाळ्याच्या दिवसात घेण्यापेक्षा आपलं एकदम पौष्टिक असं नारळाचं शहाळ आपण घेणार आहे. कसं म्हणताय, चांगला आहे की नक्की?
मग काय तर जबरदस्त.
मस्त आहे का?
हा, तर मंडळी चला मग आता मस्तपैकी नारळाचा पाण्याचा स्वाद घेऊया बरं का.
हा मस्त आहे की.
जबरदस्त एकदम. आणि अशा उन्हात असं पाणी भेटल्यावर मन तृप्त होऊन जाते.
मग काय
प्रवासाला एवढं थकल्यामुळं आता एनर्जी भेटेल तुम्हाला चांगली.
एनर्जी, मग काय ना, एक नारळ म्हणजे अख्खा एक सलाईनची बाटली असल्यासारखं आहे, आहे की नाही?
हा हो
याला भरपूर पाणी आहे तिच्यात.
हो, भरपूर पाणी.
संपलं,
<laughs>
शिल्लक काय ठेवलंच नाही हो. आता हे फोडून घेऊया का नारळ?
हा, घेऊन मला असेल तर त्यांना विचारा मला ना. चला तर मंडळी, आता आम्ही मस्तपैकी या ठिकाणी आता नारळ पाणी पिलेलं आहे आणि आता आम्ही निघालो हर्णे बंदरावर. या ठिकाणी विविध मासे तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानंतर आम्ही एवढे दोन तीन दिवस मासे कशा प्रकारे बनवले जातात त्या रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत आमचा सर्व व्हिडिओ नक्की बघा.
शहाळा घेऊन पुढे आलोय. तर इकडे बघा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ Dapoli हे कमान लागलेले आहे. बघू एक दिवस वेळ मिळाला तर नक्कीच कोकण विद्यापीठात या Dapoli विद्यापीठात आपण जाऊन येणार आहे. जरा वेगवेगळी माहिती घेता येईल की नाही?
हा, नक्की नक्की.
आपण जाऊ पुढे आता तसंच.
हो हो चला तर मंडळी, आपण आता पुढच्या दिशेने प्रवास करतोय. आता आम्ही निघालोय थेट हर्णे बंदर या ठिकाणी.
तर मंडळी बघता बघता का नाही हर्णे बंदरावरती आलोय, हर्णे बीच वरती आलोय. इकडं मस्त समुद्र किनारा आपल्याला दिसतोय आणि आता थोडस अंतर राहिलंय, तो पांढरे शुभ्र असं समुद्र दिसतोय. जरा उन्हाची तीव्रता त्यामुळे असं अखंड पाणी काय दिसत नसलं तरी पण किनाऱ्यावरचे जे लाटा आहेत ते एकदम येऊन किनाऱ्याला धरतायत. कसं आहे, जबरदस्त आहे नाही?
लय जबरदस्त.
एकदम भारी एकदम वातावरण झालंय. असं वातावरण असलं की मस्त असं आपसुक नाही तोंडावरती वेगवेगळे गाणे येतात. आमच्या दादा एखादं गाणं होऊन जाऊ दे.
नक्की का?
हा मग आहे विषय काय?
तुम्ही म्हणायचं माझ्यासोबत कोणतं म्हणायचं मग?
हा मग आहे का विषय? कुठला बी धोळा करा, चालतंय की, चालतंय.
मित्राशी म्हणायचं का? ये दोस्ती म्हणू चला. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. अरे मैत्री कशी असावी दादांकडून शिकावी.
भारी वाटलं पण इकडे मस्त समुद्र किनारा, एकदम वातावरण बी छान आहे इकडे.
हो
मी तर समुद्र लय वर्षाने बघतोय बघा. शाळेच्या सहलीमध्ये गेलेलो होतो, गणपतीपुळेला समुद्र बघितलं होतं. आज पुन्हा एकदा समुद्र बघायचा योग आलाय, संधी मिळाली. लाटांचा आवाज येते ना?
हो, मोठ्या मोठ्या लाटा आहेत, जबरदस्त वातावरण.
हो, बाकी कसला टाकायला लागलो बाहेर.
हो
आपण जो प्रवास करायला ते सगळा रेतीवर काय
हो, पुन्हा रेतीवरती गाडी चालवत आहे.
पूर्ण रेती आहे.
भरपूर आहे,
जाम मोठं गाव.
मोजायला पण नाही ना किती.
आता काल पाच पंधारी मध्ये गेला, दहा वाड्या, दहा पार्टी.
हो हो, सगळे गाव आले होते ना.
मग गाव तर एकच, माणसं पण एकच येतली, फक्त वाड्या वेगळ्या.
हा बर. पण रामनवमीचा सगळ्यात मोठा कार्यक्रम असतो ना, नारळी पौर्णिमापेक्षा पण मोठा असतो.
मोठा. हो हो हो.
हो, तो मोठा उत्सव.
हा.
कुठला नारळी पौर्णिमा?
नाही, हा
नाही, हा
हा राम
राम
हा रामनवमी.
रामनवमी. मग आता किती वाजता मार्केट चालू होईल आज?
आता चार साडेचारला होईल चालू.
होय काय, सगळ्या प्रकारचे मासे इथे येणार.
सगळ्या प्रकारचे.
तर मंडळी आता हर्णे बंदरावरती आहोत, इकडे समुद्र किनारा आहे. आता काही बोटी येऊन थांबलेत आणि मार्केट सुरू व्हायला काहीच मिनिटाचा अवधी आहे, तोपर्यंत आपल्याला इथं भेटलेले आहेत आपले कोळी भगिनी आणि यांच्याकडे एक मस्त गाणी बिणी मस्त एन्जॉय करत का नाही हे सगळा व्यवसाय करत असतात. आता बऱ्याच गप्पा गोष्टी झाल्यात, आता आपण ऐकणार आहे गाणी. चला म्हणा.
हो, एक बोला बोला येत असेल तर बोल कच्च तरी.
कोणाला तो बोल, बा असं बारकासं बोलायचं. तू बोल.
मला नाही येत गाणं.
मम्मी बोलता एकदा बोल बोल
आधी तू बोल, मला नाही, मला नाही येत, तू बोल.
तिला नाही, तिला येतं.
त्याच्यावर ऐकून जाते सगळं.
सजवली माझ्या बायला जत्रेला जायला. गाय माझी एकची एकुली ग, एकटी राणी वनी. आई माझी वाट कुणाची पाते गाय माझी वाट कुणाची पाते. आई माझी पाच पायरीवर उभी ग, पाच पायरीवर उभी. आई माझी पाच पायरीवर उभी ग, पाच पायरीवर उभी. आई माझी वाट कोणाची पाते गाय माझी वाट कोणाची पाते. पाते कोली लोकायांची ग, कोली लोकायांची पाते, कोली लोकायांची ग, कोली लोकायांची. कुंकवाचे टिकले कपाळाला, कोले चालले बाजाराला. ताजे ताजे मासले कावाला, कोले चालले बाजाराला. कुंकवाचे टिकले कपाळाला, कोले चालले बाजाराला. ताजे ताजे मासले कावाला, कोले चालले बाजाराला.
वा, एक नंबर. कोलीन चालले बाजाराला. तर मंडळी हरण्या बंदरवरती आता आपण आहोत. सगळ्या बोटी येऊन थांबलेल्या आहेत. थोड्या वेळानंतर मार्केट सुरू होणार आहे, पण सध्या आपल्याला त्या होडीतून एका लहान बोटीत आणि लहान बोटीतून एका बैलगाडीमध्ये हे सगळे मासळे घेऊन येतात आणि जिथं विक्री सुरू आहे त्या ठिकाणी आपल्याला ते घेऊन येताना दिसतात. आता आपण बघायला जाणार आहे बैलगाडीमध्ये कशा पद्धतीने रचना असते आणि ते मासळी सगळे बाहेर घेऊन येतात. आता आपण बघायला जाऊया.
दिसतंय का? तर सगळ्या प्रकारचे pompret पण आहे बरं का याच्यात. वडून धरा, मी पण मदत करतो. मोठी लाट आलेली आहे आणि आता बोट वडून धरायचं आहे.
मोठी लागली बारकी नाही.
हे करत असताना मंडळी मोठी कसरत करावी लागते. मोठ्या लाटा आल्या की याला दाबून धरावं लागते. आता जोर लागा की दाबून धरायचं आहे, तिकडं आले नाही पाहिजे बोट. काय म्हणताय?
बरोबर आहे.
हा
इथं नाही चुकत रे बाबा.
हा, आयुष्यभर भयानक मोठी लाट आलेली आहे आणि आता आपली ही बोट व्यवस्थित दाबून धरायचं आहे. पाहुणा धरा दाबून. उई. काय हलक्यात कार्यक्रम नसतो इकडं.
जरा आता बोट मागे येऊन दे, मागे येऊन दे, मागे येऊन दे, मागे येऊन दे.
मागे येऊ दे आता, मागे येऊ दे. हा या मागे.
तुझ्या लाटी भर मागे येऊन दे.
अडकले काय कुठं बैलगाडीला? बस बस, हा हा हो बस
पुढे जाऊन दे, पुढे जाऊन दे, पुढे जाऊन दे.
बस बस बस, हा बस. लय आज जाऊ नका, लाट लय जोरात येते.
दांडेला तू पुढे आहे, नाणे तो दांडेला आहे. दांडेला चक्की दांडेला.
होय या.
तू नाणीवर आहे ना.
हा त्या बोटीवरचे ते मेन आहेत ना, मालक आहेत. हा त्यामुळे पुढे उभं राहिलेत मालक. मालकला मोठी रिस्क घेतात. वेगवेगळ्या पद्धतीचे मासे आहेत इकडे. pompret आहेत बघा, pompret मासा.
कुठला चॅनल आहे? कुठला चॅनल?
गावाकडची टेस्ट. शिफ्टिंग करायचं काम अवघड आहे की मग.
हो, गाव कोण तुमचा?
शिफ्टिंग करायचं काम दाबून धरावं लागतंय. सांगली. हा
चांगली प्लेट.
हो, एम एच दहा आणि हे एम एच अकरा सातारच्यात.
ए थांब थांब ए थांब ए.
आलं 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 बस होय, एवढ्यात जात नाही का? जात नाही की नाही? काय जरा पापलेट दाखव. सगळ्यात महागडा मासा असतो ना तो. हा यू मंडळी, पापलेट मासा आहे, व्यवस्थित धरलं पाहिजे. पाण्यात गेला की सटकला.
जाम जरा
आणि सगळ्यात महागडे मासे आहेत की नाही?
मागले हजार रुपयाचा पीस आहे.
हा बाबा बाबा बाबा, हजार रुपयाला पीस आहे एक.
हो मग हजार रुपये मग.
मंडळी हजार रुपये दोन पीस मंडळी हजार रुपयाला, म्हणजे ते किती महाग आहे याचं लक्षात येईल तुम्हाला. एकदम जबरदस्त, एकदम फ्रेश मच्छी आहे, आत्ता समुद्रातून बाहेर काढलेले आहेत. या आता अजून बरेच मासे तुम्हाला दाखवणार आहे. आणि समुद्राच्या लाटा पण तसंच धडका लागल्यात, जरा भ्या बी वाटा लागले, पण मासं बघून मंडळी काय भेटतोय होय तेव्हा. कसं म्हणताय?
त्याच्यात टाकू. तर मंडळी आता माझ्या हातात आहे करली मासा. हे मासा लय वांड असतोय बघा, बारक्या मासांचा पार फडशा पडतोय. तोंडात मासा हाय आता सध्या, हाय का? करली माशानं कार्यक्रम केलेला आहे, हाय की नाही? हे असं सगळं माशाचं वेगवेगळे प्रकार इथं आपल्याला बघायला मिळतात. काटा असतात याच्यात, काटे भरपूर असतात, हाय की नाही? हम्म. ही surmai, हा हे बघा इकडे surmai fish आहे. सगळेजण लय आवडीने खात असतात हे surmai fish. त्याचा रवा फ्राय लय जोरात होतो, आहे की नाही? surmai बोला.
कोलंबी घ्यायची तुम्हाला? काय झाला का?
हे सगळे असे ठेवतात का इथे एकत्र आणून? तर मंडळी मी बघितलेला आतापर्यंतच्या कोलंबी माशातला सगळ्यात मोठा कोळंबी मासा हर्णे बंदर या ठिकाणी बघायला मिळतो. आता थोड्याच वेळात इथं सौदा होणार आहे, बघूयात आता इथलं मार्केट कसं आहे. तर मंडळी आता इकडे बघू शकता वेगवेगळे मासे ठेवलेले आहेत, सौदा चालू आहे. तर हे मालक आहेत. दादा, कशा पद्धतीनं याची विक्री असते? म्हणजे पूर्ण अखंड ट्रेस विकता?
आता हो, ट्रेक तर जसं घेतलं तसं बाईक ऑप्शन करतील, जसं चार हजार पाच हजार, जसं त्याच्यावर किंमत वाढतील लोक, वाढत राहते किंमत.
हां, वाढत राहते. बरं, कुठल्या कुठल्या पद्धतीचे हे सगळे मासे एकसारखे दिसतात, जाती वेगवेगळ्या आहेत.
ना तो बांगडा ह्या शिवाडोमा आणि ते नारबी
बांगडा आहे. बरं बरं, अच्छा,
आणि तो सौंदा राहतो.
हे सगळं होलसेल मार्केट आहे आता.
हा, होलसेलमध्ये.
बरं, खाऊ गिरायक किरकोळ गिरायक आलं तरी पण देता का?
हो, देतो मेंढीवर.
मग रेट सेम असतो का तफावत असते रेटमध्ये?
नाही बा, तो टपर नसतो, तो क्वालिटीवर मारा. हा कसं पापलेट कसं असतं, हा वेगळा आहे, याला काटा एकच काटा असतो, तो चांगल्या पद्धतीचा असतो ह्यो, त्याला वेगळा भाव असतो.
क्वालिटीवर आहे. हां हां, अच्छा, बरं. आता काय चालू आहे पेट्यांचा रेट काय
तो ऑप्शन होल तसा.
ऑप्शन होईल तर
असं आहे का? अच्छा अच्छा.
किंमत वाढेल ऑप्शन वरती.
हम्म, हम्म, हम्म.
बोल चार हजार रुपये याचे. नाही बघ, चार हजार ह्याने केलं ना, नको असू द्या भाऊ, देऊ मग तुम्हाला चार हजार रुपये. नाही, बत्तीसशे नाही ना, नाही नाही, ते का ते पण ती कुर्सी पण ओरडतात आहेत नारबीला. किती? नाही, पाचशे द्या. नारबी आहे. बांगड्या काय बोलतो बोला.
ते काय नाही मला.
नाही ते चार चार हजार मागतात आहेत, देव त्याला दे उठा. हे घे तीनशे रुपये घे नारबीच्या. नाही ना, बत्तीसशेला नाही ना. आता बांगड्याचा हा हा नारबी आहे, हा बांगडा आहे, तो भिंगला आहे, सौंदाडा.
हे बांगडा, नारबी बांगडा. हा बर. भिंगला, सौंदाडा,
बांगडा चालला साडेचार हजार रुपये. बायका आता बोल मागतात आहेत ते, मी त्यांना देत नाही.
साडे हां,
आता ऑप्शन आहे, दुसऱ्या बायका पण त्यावर किंमत करणार, तो पाच हजार पर्यंत जाईल त्याची किंमत.
बर बर, म्हणजे सौद्यात कमी जास्त होऊ शकतो.
हां, तो कमी जास्त होत, ऑप्शन आहे ते, ऑप्शनवर चालतो मच्छी.
अच्छा, हां हां.
तर ऑक्शन साडेचारची टायमिंग आहे.
हा हा
तिथं ऑक्शन साडेचारला चालू झाले की बायका आमचे घेणार आहेत, ते ती मच्छी घेणार, ते मार्केटला जाणार.
हा हा अच्छा.
त्या टोपरीमध्ये मांदील आहेत, तीन टोपलीमध्ये मांदील आहेत आणि हे surmai आहे, हे छोटी surmai आहे, हे अर्धा किलोची पण नाही होणार surmai.
हा अच्छा. हे surmai. अच्छा. बर बर.
हां, हे surmai आहे.
ह्याच्या काय प्राइस, टोपलीचीच प्राइस लावता का?
टोपलीची प्राईस आम्ही होलसेलमध्ये विकतो, असं म्हणजे किलोवरती किंवा असं हे काय नाही.
असं काय नाही. ह्याच्यात किती नग असतात काय?
आता नग मोजलेले नाही आहेत.
बर बर. एक अंदाजे आपलं.
हां, ते दहा बारा आता आपण अंदाजे ठरवतो बा पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, जो का भाव असेल तो लावेल तो द्यायचो आपण आपल्याला.
हम्म. अच्छा बर. आता इकडे कुठले मासे ते बर्फातले?
त्यातला surmai आहे, ढोमा आहे, ते खेकडे आहेत, समुद्र खेकडे आहेत, ते मांदील आहेत, ते दोनशे अडीचशे रुपये जाणार ती खेकडे तेवढे.
बर. हे समुद्री खेकडे. बर. हे काय भाव लावलाय? भाव काय आज तेवढी टोपलीतले?
हां, त्या टोपलीतले.
बर. म्हणजे हे एवढ्या वेगवेगळ्या व्हरायटीचे मासे आहेत तुमच्याकडे आहेत.
हा, व्हरायटीचे अजून व्हरायटीचे तुम्हाला मच्छी मिळणार आहे.
दादा हे कुठले मासे आहेत?
ही माकुल आहे, नल माकुल.
बघ का हातात घे.
हा, घ्या घ्या घ्या.
हे असा असतो का मासा?
हा, असं असं.
बर. काय रेट लावलाय?
तिचा रेट दोनशे दीडशे असा आहे.
म्हणजे एका नगाचा?
नाही, एक किलोचा.
हा, एक किलोचा दोनशे रुपये.
हा, अडीचशे असा असतो.
बर बर. हा कुठला मासा आहे?
ती पण माकुल आहे, पण ती गोटी माकुल आहे.
गोटी माकुल.
हो.
बर. ह्याचा रेट काय मग?
याचं काय दीडशे पण असतो, दीडशे.
दीडशे पर्यंत. हे समुद्राच्या तळाशी असतात ना?
हो. हा, समुद्रात मिळतात.
तर मंडळी हर्णे बंदर या ठिकाणी आम्ही मासळी बाजार बघायला आलोय. तर इथं आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत.
छान वाटलं भेटून.
बर. किती दिवसापासून व्हिडिओ बघताय, कसे वाटतात व्हिडिओ?
व्हिडिओ चांगले व्हिडिओ असतात.
बर
तरी रेसिपी असतात सगळ्या.
बर बर.
तरी सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आमचं गाव कसं वाटलं?
सगळं हर्णे बंदर एकदम बेस्ट, खूप छान वातावरण आहे इकडे. पुन्हा आम्ही इकडे नक्की येऊ तुमच्याकडे.
या या.
हो. त्याच समुद्रातून आलेला माहोरा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि आता इकडे खेकडे पण आहेत. होता खेकडे हे निभार एकापेक्षा एक दांडगे खेकडे आपल्याला बघायला मिळतात बरं का इथं.
हॅलो प्रदीप.
कितीला आहेत खेकडे काय?
हा नऊशे रुपयाचा आहे.
नऊशे रुपयाला किती पीस?
पीस नाही, टोकरी एक आहे.
पूर्ण पेटीस नऊशे रुपयाला.
हा, पेटी
बर. इकडं लयच मोठा दा हे शार्क आहे दोन हजारला एक पूर्ण.
हा पोपट आहे, शार्क आहे. हा दोन हजारचा आहे तो. पुरा तीन नग.
बर. शार्क मध्ये ना
हा हा
हे शार्क आहे. हे कुठलं आहे?
पोपट आहे, पोपट.
पोपट. हे अशा पद्धतीचं आहे. इकडं आहे बेबी शार्क. शार्क म्हणलं की मंडळी आपल्या अंगावर काटा येतो, पण इकडे बेबी शार्क आणलेला आहे धरून. तर हा शार्क मासा आहे, बघू शकताय. समुद्रात शार्क म्हणलं की जरा भ्या वाटत असते, पण हे अशा पद्धतीचा शार्क मासा आहे. तर मंडळी हरण्या बंदरामध्ये आता मी बघत असलेला मार्केटमधला हा आता मला दिसलेला सगळ्यात मोठा मासा आहे.
पाच हजार दोनशे, पाच हजार दोनशे मोठा,
त्याची किंमत किती आहे?
पाच हजार दोनशे.
पाच हजार दोनशे मासा आहे. हा मासा उचलायचं म्हटल्यानंतर मंडळी व्यायाम करून यायला लागतंय बघा.
करणार
बर. त्या खेकड्यातल्या कुठल्या जातीचे खेकडे आहेत काय?
सर्व प्रकारचे मिक्स मध्ये
सगळे मिक्स मध्ये समुद्री खेकडा एकदम खायला एकदम चविष्ट.
चविष्ट म्हणतो, अतिउत्तम एकदम.
अशा पद्धतीचा खेकडा आहे, समुद्री खेकडा आहे आणि हे तिन्ही कॅरेट मिळून का नाही बारा हजार रुपयाला हा या ठिकाणी किंमत सांगण्यात आलेली आहे आणि सौद्यामध्ये कमी जास्त सुद्धा याचा भाव होऊ शकतो. असं हे हर्णे बंदरमधलं मच्छी मार्केट आहे.
छह हजार पाच सौ पचास,
सात हजार पाचशे म्हणा, सब बडा माल है.
छह हजार पाच सौ पचास,
सात पाचशे पन्नास,
सहा हजार पाचशे पन्नास.
मंडळी, तुम्ही मगासपासून बघितला बाजार कसा होता. बाजारातले वेगवेगळा आम्ही पण मावरा खरेदी केलोय आणि आता जिथं आपली राहायची सोय आहे तिकडे आम्ही चाललोय. पण आता एक जाता जाता एक सीन इथं तुम्हाला बघायला मिळतोय बघा. लांब समुद्रात असे कुठेतरी लाईट दिसतात, लाईट म्हणजे कुठेतरी असं दिवे दिसतात. तर ते दिवे म्हणजे मंडळी काल गेलेले जे अं, मच्छीमारीसाठी जे कोली बांधव गेले होते ते आता परतीच्या प्रवासात आहेत. तर तिकडे लांब सगळीकडे बोटी दिसतात बघा आणि इकडे सगळे जे परतीच्या प्रवासातले असणारे मच्छीमारी करून बांधव येत आहेत आता. तर बरेच अजून अंतर आहे. हा दिवा असल्यामुळे आपल्याला लक्षात येतं इकडे बोट आहे, तिकडे बोट आहे. काही असे पण दिवे आहेत ते डोळ्याला सहजासहजी दिसत नाहीत, नजरेच्या पलीकडे बोटी गेलेल्या आहेत आणि ते उद्या ते आता आपल्याकडं येताना दिसत आहेत. तर अशा पद्धतीनं हे हा त्यांचा व्यवसाय असतो. त्यामुळे मंडळी आपण बी त्यांच्या व्यवसायाला दाद म्हणून खायला भरपूर आता मासे पण घेतल्यात. तर रूमवरती जाऊ आणि तिकडं मस्त आपल्या मेजवानी होणारच आहे. रोज तुम्ही आता इथून पुढे बघत राहा. चला, पहिला दिवस कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.